सोलापूर स्थानिक स्वराज्य निवडणुकीचे बिगुल वाजताच सोलापूरच्या राजकीय आखाड्यात आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडू लागल्या आहेत. मात्र आज प्रभाग क्रमांक 16मध्ये MIM पक्षाने काढलेल्या पदयात्रेने केवळ गर्दीचे विक्रमच मोडले नाहीत, तर विरोधकांच्या गोटातही धडकी भरवली आहे. फिरदोस पटेल, गाझी जागीरदार आणि मुबर्रा पठाण या उमेदवारांच्या समर्थनार्थ निघालेल्या या पदयात्रेने सोलापूरच्या रस्त्यांवर निळा आणि हिरवा उत्साह ओसंडून वाहताना दिसला. पदयात्रेची सुरुवात मौलाली चौक परिसरातून झाली. जणू काही जनसागराचा महापूरच रस्त्यावर उतरला होता. विशेष म्हणजे या पदयात्रेत हजारो महिलांची झालेली तुंबड गर्दी सर्वांचे लक्ष वेधून घेत होती. MIMच्या झेंड्यांनी आणि घोषणाबाजीने आसमंत दुमदुमून गेला होता. मौलाली चौकापासून सुरू झालेली ही पदयात्रा लष्कर, सात रस्ता आणि मोदी परिसरातून मार्गस्थ होताना ठिकठिकाणी उमेदवारांचे जंगी स्वागत करण्यात आले. कोणतीही मोठी मोहीम फत्ते करण्यासाठी सेनापतीचे नियोजन महत्त्वाचे असते. या भव्य पदयात्रेच्या यशामागे शौकत पठाण यांची रणनीती आणि सूक्ष्म नियोजन कारणीभूत असल्याचे दिसून आले. प्रत्येक गल्लीत, प्रत्येक वळणावर असलेला कार्यकर्त्यांचा उत्साह आणि शिस्तबद्धता शौकत पठाण यांच्या संघटन कौशल्याची साक्ष देत होती. विरोधकांसाठी धोक्याची घंटा. प्रभाग 16मध्ये आजवर अनेक पदयात्रा निघाल्या असतील, पण आजच्या या गर्दीने निवडणुकीचे चित्र स्पष्ट केल्याची चर्चा नागरिकांमध्ये रंगली आहे. पदयात्रेतील महिलांचा सहभाग हा केवळ गर्दी नव्हती, तर तो प्रस्थापितांविरुद्धचा रोष आणि परिवर्तनाची लाट असल्याचे बोलले जात आहे. आता फक्त पतंगच उडणार, अशा भावना मतदारांमधून व्यक्त होत आहेत.
आज प्रभाग क्रमांक 16मध्ये आमचे सर्व हैदराबादची टीम असेल, आपण बघताय की हे रात्रंदिवस मेहनत करतायत आणि आमच्या सगळ्या महिला भगिनी असतील, आमची पूर्ण टीम असेल, आमचे तिन्ही उमेदवार आम्ही एकत्रित या ठिकाणी पदयात्रा करतोय. अतिशय चांगला रिस्पॉन्स महिलांचा, भगिनींचा आणि सर्व हिंदू मुस्लिम, महत्वाचं म्हणजे हिंदू मुस्लिम महिलांचा आम्हाला त्या ठिकाणी सहभाग मिळतोय आणि सर्व मुलांचा, सर्व युवकांचा, सगळ्यांचा प्रतिसाद मिळतोय आणि यावेळेस नक्कीच जे विकास काम करणार आहेत त्याला सर्वजण महत्व देणार आहेत आणि बाकीचं काही बीजेपी आणि शिवसेना चालणार नाही.
आज प्रभाग 16 में पदयात्रा काढ़ी गई है. इस प्रभाग 16 में पब्लिक का बहुत अच्छा रिस्पांस है. अगर अल्लाह चाहा तो हमारा पूरा पैनल बैठेगा और MIM party की प्रभाग 16 में पूरा पैनल काढ़ेंगे.
ये जो पब्लिक आप देख रहे हैं, ये पैसे देकर नहीं लाई गई, ये खुद से हमारी मोहब्बत में आई हुई पब्लिक है.
अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि बरकातहू. ऑल इंडिया मस्जिद इत्तेहादुल मुस्लिमीन की आज प्रभाग क्रमांक 16 की रैली निकली है. ये जैन साहब दिखा रहा, आप कैमरा जरा पीछे उठाइए, आप देखिए. आज हम इस जैन साहब की हम कामयाबी मिल गई, आज हमारी जीत हो गई अल्लाह करम से. ऐसा हमको माशाल्लाह अल्हम्दुलिल्लाह अल्लाह करम है, माशाल्लाह हम जीत कराएंगे सब चारों के चारों उम्मीदवार. इस बार सब सोलापुर के अंदर चारों तरफ देखिए, सिर्फ पतंग पतंग दिखाई देंगे इंशाल्लाह और पतंग की जीत होंगी. कल हमारे बैरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहब नई जिंदगी में आ रहे हैं. तमाम लोगों को मैं आह्वान करता हूँ, आप सभी लोग, आप सभी लोग, आप सभी लोग हमारे बैरिस्टर असदुद्दीन ओवैसी के साथ नमाज पढ़ने के लिए आप नई जिंदगी आएंगे, उनके साथ नमाज पढ़ेंगे आप. उसके बाद इंशाल्लाह जलसा होगा. तो आपसे मैं गुजारिश करता हूँ कि आप सभी लोग, सोलापुर के तमाम लोगों से आह्वान करता हूँ कि इस बार पतंग को जीत के लाएंगे इंशाल्लाह.
MIM MIM असदुद्दीन ओवैसी असदुद्दीन ओवैसी.
जिंदाबाद. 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 जिंदाबाद.